आई.
बोल.
साऊंड सिस्टीम दादाची दारू कधी सुटन?
भक्त.
हा.
ए भक्त.
हा.
कशाला बिचाऱ्याच्या मुळं उठलायस रे? एवढी चांगली सिस्टीम लावली तुला, 5 मॉनिटर ठेवले तर तुला बिघडून ठेवायची वाटत.
नाही ना.
ए काळजी करू नको.
हा.
ए भक्ता.
हा.
काळजी करू नकोस.
हा.
सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटती.
कवा?
ए साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुट जेव्हा त्याचा लिव्हर फुटल
कवा? बापरे.
तेव्हा कायमची सुटल.
आई.
आ.
माझं दुसरं एक कोड होत.
भक्ता.
हा.
जरा सोपं सोपं विचार.
बर.
आणि आपल्यातली आपल्यातच विचार.
बर बर.
कारण इथं बसलेले लोक मला चॅप्टर दिसतात.
हो.
जर का काही चुकलं तर तुला आणि मला डांबरीनं तानू तानू हाणतेल बघ.
हा. हा.
आणि ही काय आपली आळंदी नाही, पुन्हा नाही, इकडं लवकर रस्ता सापडत नाही.
हो.
आणि रस्ता सापडला तर गाडी ओव्हरटेक होत नाही. बोल.
आई.
आ.
माझं दुसरं कोडा असं होत.
ए कसं होत?
आई, माझं दुसरं कोडा असं होत.
ए कसं होत?
आई.
आ.
काधी कोंबडी पांढरा अंडा का देती?
भक्त.
हा.
ए भक्त.
हा.
देवाच्या अंगातलंच गेलं बघ. मला नाही वाटत एवढं सीझन देवाच्या अंगात येईल म्हणून.
हो.
काय म्हटला?
काधी कोंबडी पांढरा अंडा का देती?
भक्त. ए भक्त.
हा.
असल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला तुला काय देव पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलंय?
नाही.
पण काळजी करू नको भक्ता.
हा.
एक काम कर, 3.5 मीटर कापड घे.
घेतलं.
तुझी काळी कोंबडी पांढरा अंडा देते, बरोबर ना?
हो.
3.5 मीटर कापड घे.
घेतलं.
त्याच्या 4 घड्या घाल.
घातल्या.
त्यामध्ये 5 किलो हिरवे लिंब टाक.
टाकले.
5 किलो टाचण्या टाक.
टाकल्या.
5 किलो गुलाल टाक.
टाकला.
5 किलो अगरबत्ती टाक.
टाकली.
ए 5 किलो बिबुआ टाक.
टाकलं.
सगळ्याचं गठोड बांध.
बांधलं.
आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
बांधलं.
हा.
आई.
हा.
एवढे वजन बरं ना कोंबडी.
<laughs> ए भक्ता.
हा.
ए सोपं की.
हा.
जर का तुझी काळी कोंबडी वजन मेली.
बर.
ए एकदा का तुझी काळी कोंबडी वजन मेली, मग मला सांग पांढरा अंडा द्यायचा कुठे प्रश्न येतो?
मेली. हा. ते कराय.
देवाला वेड्यात काढतो रे.
आई.
हा.
तिसरं शेवटचं एक होत.
भक्त.
हा.
ए भक्त.
हा.
तुला काय भवानी वडगावकर नको तर दिले का काय?
सुधीर दादा असणे विचारा म्हणले.
बरोबर विचार.
आई.
आ.
आई आई.
ए.